कोल्हापूरमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. काळम्मावाडी इथल्या दूधगंगा धरणाला मोठी गळती लागलेली आहे आणि त्यामुळे धरण फुटण्याच्या मार्गावर असल्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. धरणाच्या गळतीमुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. गळती दुरुस्तीची टेंडर प्रक्रिया भोंगळ कारभारात अडकली आहे, पण दुसरीकडे धरणाची गळती मात्र वाढत चालली आहे. अशात हा निष्काळजीपणा भोवणार असल्याचा आरोप आमदार सतेज पाटलांनी केलाय. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तीन जूनला धरणाच्या पाण्यात जलसमाधी घेण्याचा इशारा देण्यात आलाय.
नाही, हा संपूर्णपणे सरकारचा निष्काळजीपणा आहे की हे काम मुदतीत पैसे मिळाले म्हणता मग काम का सुरू झालं नाही, टेंडर झालं म्हणता मग काम का झालं नाही. म्हणजे तांत्रिक मुद्द्यावर हे काम रेंगाळायचं म्हणजे प्रशासनावर कुठलाही दबाव त्या ठिकाणी नाही आहे. प्रायोरिटी कुठल्या कामाचे ते कुठेही कुणाला कळत नाही. सगळेजण सत्तेच्या भोवती फिरत चाललेले आहेत, त्यामुळं प्रत्यक्ष फील्डवरचं काम याच्यात कुणाचाही गांभीर्य नाही आणि लक्ष नाही हे दिसून आलेलं आहे.
ही काळम्मावाडीची धरणाची अवस्था आज आम्ही काल निवेदन एवढ्यासाठीच दिलं की पावसाळ्यात ज्यावेळी हे चोवीस सत्तावीस टी एम सी जे धरण आहे हे भरल्यानंतर काय अवस्था होत असेल, ते पाणी कमी असताना त्याची अवस्था ह्या पद्धतीची आहे. जर पाणी कमी आहे तोपर्यंत लवकरात लवकर याची गळती जर नाही काढली तर भविष्यात आम्ही खाली राहतो, बा-, खालच्या भागामध्ये राहतो, आम्हाला याचा धोका आहे. तर शासनाने लवकरात लवकर त्याची काहीतरी कारवाई करून तिची गळती काढण्याचे प्रकार ते लवकरात लवकर करावेत.